Bhandara जिल्ह्यातील शेतकरी, गरीब, सर्वसामान्य नागरिकांचे मुख्य आर्थिक स्रोत म्हणून तेंदू हंगामाला पाहिले जाते. कमी दिवसात अधिक उत्पन्न देणारा रोजगार म्हणून तेंदूपत्ता संकलनाच्या कामाकडे पाहिले जाते. पवनी तालुक्यातील भुयार, निष्ठी, वायगाव, शिरसाळा, वाही या परिसरातील गावांमध्ये तेंदूपत्ता संकलनाच्या कामाला सुरुवात झाली आहे. राज्यात संचारबंदीचा काळ सुरू असून सर्वसामान्य जनतेला आर्थिक फटका बसला होता. परंतु तेंदू हंगाम सुरू झाल्यामुळे संचारबंदीत रोजगाराचे प्रश्न दूर झाल्याने मजुरांमध्ये आनंद दिसत आहे. तेंदू हंगामाच्या रकमेतून पावसाळ्यात उदरनिर्वाहाकरिता लागणारा खर्च व शेती अवजारे, खत पाणी याच रकमेतून केले जातात. राज्यात कडक निर्बंध व संचारबंदी असल्याने यावर्षी तेंदू हंगाम होणार की नाही अशी नागरिकांमध्ये चर्चा सुरू होती. परंतु पैसा अंतर्गत तेंदूपत्ता हंगाम सुरू झाल्याने मजुरांमध्ये आनंद निर्माण झाला आहे. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.